मुंबईच्या जडणघडणीत आणि पार्ल्याच्या जडणघडणीत आमच्या लायब्ररीचा खूप मोठा वाटा आहे.
पुलंच्या शब्दात सांगायचं झालं तर पार्ल्यात काही शहाणी माणसं एकत्र आली.
आमच्या ग्रंथालयात जवळजवळ ऐंशी हजारापेक्षा जास्त ग्रंथ आहेत.
लोकमान्य टिळकांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या व्यक्तींनी एक सुजाण, सुसंस्कृत आणि जागरूक समाज घडवण्याच्या दृष्टीने आणि स्थानिक रहिवाशांना आनंद निर्माण करण्याच्या दृष्टीने काहीतरी योजनाबद्ध सं करण्याचा संकल्प सोडला.
नमस्कार, मी मंजिरी वैद्य, लोकमान्य सेवा संघ पार्ले या संस्थेच्या श्रीधर वासुदेव फाटक ग्रंथसंग्रहालयाची मी ग्रंथपाल आहे. मी गेली छत्तीस वर्ष ग्रंथपाल आहे. त्याच्या आधी माझी ग्रंथालयात सेवा चाळीस वर्ष झालेली आहे. आता आमच्याकडे लायब्ररीत ग्रंथालयच असल्यामुळे संदर्भासाठी येणारे लेखक मंडळी तर खूप होतीच, पण मुख्य सगळ्यात पहिलं नाव घ्यायचं तर तर पु ल देशपांडे. पु ल देशपांड्यांचे च्या पंच्याहत्तरीच्या वेळेला ते इथे लायब्ररीत पण भेट द्यायला आले होते. सुनीताबाई पण आल्या होत्या. त्याच वेळेला त्यांचं आहे मनोहर तरी पुस्तक प्रकाशित झालेलं होतं आणि त्या आल्याच आहेत. तर आमची अशी लायब्ररीची पद्धत आहे की एखादा लेखक आला आणि त्याचं जर का आपल्याकडे पुस्तक अवेलेबल असलं तर त्याची त्याच्यावरती सही घ्यायची. तर आम्ही असंच सुनीताबाई आल्या तर आमच्याकडे त्या आहे मनोहर तरी या पुस्तकाच्या सात कॉपीज होत्या. तर आम्ही ज्या अवेलेबल होत्या त्याच्यावरती त्यांची सही घेतली. तर पु ल शेजारीच उभे होते आणि म्हणाले, सुनीताबाई म्हणाल्या की वाचतात का गं पुस्तकं माझी? म्हटलं हो, तुमच्या पुस्तकाला तर खूप क्लेम आहेत. हे तू माझ्यासमोर सांगू नकोस असं पु ल मला आम्हाला म्हणाले. आम्ही सगळेच तिथे उभे होतो. तर म्हटलं असं नाही हो, तुमच्या प्रत्येक पुस्तकाच्या सात सात आठ आठ कॉपीज आहेत आणि त्या सगळ्या वाचायला जातात आणि अजूनही वाचायला जातात. ही तर पहिली आठवण आहे. आणि त्या दिवशी आम्हाला संध्याकाळी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि कर्मचाऱ्यांना आम्हाला संध्याकाळी पुलंच्या बरोबर गप्पा गोष्टी आणि जेवण असा एक छान बेत होता. ती तो दिवस आम्ही अजिबात विसरू शकणार नाही.
पुलंच्या शब्दात सांगायचं झालं तर पार्ल्यात काही शहाणी माणसं एकत्र आली. लोकमान्य टिळकांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या व्यक्तींनी एक सुजाण, सुसंस्कृत आणि जागरूक समाज घडवण्याच्या दृष्टीने आणि स्थानिक रहिवाशांना आनंद निर्माण करण्याच्या दृष्टीने काहीतरी योजनाबद्ध सं करण्याचा संकल्प सोडला. त्यातूनच अकरा मार्च एकोणीसशे तेवीस रोजी म्हणजेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लोकमान्य सेवा संघ पार्ले या संस्थेची स्थापना झाली. पाच शाखांमार्फत कार्याची सुरुवात झालेल्या या संस्थेचं रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे.
आमच्या ग्रंथालयात जवळजवळ ऐंशी हजारापेक्षा जास्त ग्रंथ आहेत आणि एकूण चार भाषांमध्ये ग्रंथ आहेत. त्याच्यात प्रामुख्याने मराठी, इंग्रजी, संस्कृत आणि हिंदी अशी चार भाषांची पुस्तकं आहेत. थोडीफार उर्दू पण आहेत आणि त्यातली अडीच हजार पुस्तकं आमची संदर्भ ग्रंथ म्हणून आहेत. आमच्या ग्रंथालयाचं वैशिष्ट्य असं आहे की एकतर अवर्गाची लायब्ररी आहे आणि दुसरं म्हणजे आमच्या ग्रंथालयात ओपन ॲक्सेस आहे. ओपन ॲक्सेस याचा अर्थ काय की ग्रंथालयात येणाऱ्या सभासदाला एकाच विषयावरची अनेक पुस्तकं एकाच ठिकाणी मिळू शकतात. आता लायब्ररी जवळजवळ बारा तास सुरू असते आणि जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त सभासद आहेत, ऐंशी हजारापेक्षा जास्त पुस्तकं आहेत आणि रोजच्या रोजची वर्दळ जर बघितली तर जवळजवळ दे पुस्तक देवघेव ही दोनशेच्या वर जाते. सकाळी बऱ्यापैकी वर्दळ असते, जे निवृत्त झालेले आहेत ते येतात. दुपारच्या वेळेला शांतपणे गृहिणी येतात आणि पुस्तकं चाळतात आणि नेतात आणि संध्याकाळच्या वेळेला साधारण एक मध्यमवयीन ते तरुण वर्ग येत असतो वाचायला. आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारचे वाचक आहेत. असं नाही की आता तरुण पिढी वाचत नाही असं अजिबात नाही आहे. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे वाचक आहेत आणि तेवढ्याच आवडीने वाचणारी आहेत सगळीजणं. वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं मागून वाचणारी आहेत. अगदी कथा कादंबऱ्या तर वाचल्या जातात, ललित वाचलं जातं, चरित्र वाचलं जातं, कधीतरी गांडूळ खताविषयी माहिती विचारली जाते. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक ग्रंथालयात प्रत्येक विषयावरचं एखादं तरी पुस्तक असलं पाहिजे, म्हणजे मग येणाऱ्या वाचकांना आमच्याकडे हे पुस्तक नाही असं म्हण म्हणायला लागता कामा नये. मुंबईच्या जडणघडणीत आणि पार्ल्याच्या जडणघडणीत आमच्या लायब्ररीचा खूप मोठा वाटा आहे. काही वर्षांपूर्वी तर असं झालं होतं की पार्ले टिळक विद्यालयातून काही मुलं संध्याकाळची नित्यनेमाने यायची, कारण तिथल्या एका शिक्षिकेने सांगितलं होतं की अशी अशी पुस्तकं तुम्ही वाचायची ही. मग त्या सांगत असेल कदाचित की ह्या लेखिकेची तुम्हाला ही पुस्तकं वाचलीच पाहिजेत. मग त्यातली अर्धी अधिक मुलं सगळी रॅकमध्ये असायची, अशी दप्तरं ओळीनी लावलेली असायची आणि ती आवडीने ती पुस्तकं वाचायची. आणि आज त्यातली बरीच जणं चांगल्या वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदावरती आहेत.
उल्लेख करण्यासारखी गोष्ट म्हणजे या ग्रंथालयाचे एक वाचक सभासद श्री लतीफ अन्सारी यांनी सतरा वर्ष अथक परिश्रम घेऊन ग्रंथालयातील संदर्भ ग्रंथांचा उपयोग करून उत्तर प्रदेशातील महुआ डाबर या अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात गाडल्या गेलेल्या महुआ डाबर या गावाचा शोध घेतला. सन दोन हजार अकरा साली जुलै महिन्यात या गावात एक शिलालेख लावण्यात आला आहे आणि त्या शिलालेखामध्ये आपल्या संस्थेच्या श्रीवा फाटक ग्रंथसंग्रहालयाचा नामोल्लेख विशेष करण्यात आला आहे.
एकदा मला भेटीच्या पुस्तकांमधून एक खूप छान पुस्तक मिळालं, त्याचं नाव आहे मुंबई गीता आणि अनिरुद्ध पुनर्वसूंचं आहे ते पुस्तक आणि पहिलं काव्यात्मक पुस्तक आहे, म्हणजे कवितांचं पुस्तक आहे ते. त्याच्यात मुंबईविषयी एखादा गावचा माणूस येतो धोंडीबा नावाचा आणि त्याला समजावून सांगायचं असेल की मुंबई कशी आहे, अगदी म्हणजे हे बॉम्बे मेरी जान त्या टाईपमध्ये त्यांनी अशी छोटी छोटी कडवी आहेत आणि त्याच्यात काय नाही आहे उल्लेख, मुंबई कशी आहे, त्या तिकडच्या लोकांचा पेहराव, मुंबईतला संप असू दे, महालक्ष्मीचा रेसकोर्स असू दे, सगळीकडचे मुंबईचे डबेवाले आहेत, एकही विषय सुटलेला नाही असं मला वाटतंय वाचल्यानंतर. तर तसंही पुस्तक आहे की मुंबईचं खरं दर्शन त्या पुस्तकामधून घडतं छोटेखानी असं मला वाटलं. आपल्या आमच्या लायब्ररीचं नशीब थोरे म्हटलं पाहिजे, कारण आमच्याकडे अनेक दिग्गज लेखक येऊन गेलेले आहेत. मारुती चितमपल्ली येऊन गेलेले आहेत, त्यांना काही रेफरन्स हवा होता, पार्ल्यात आले होते तेव्हा त्यांना आम्ही सगळे रेफरन्सेस दिले होते. त्याच्यानंतर फिरोज रानडे तर आमचे अध्यक्षच होते, प्रतिभाताई रानडे त्याही आमच्या अध्यक्ष होत्या, रवींद्र पिंगे यायचे, शोभा बोंद्रे, त्याच्यानंतर पद्मजा फाटक, अच्युत गोडबोले सुद्धा आमचे अध्यक्ष होते. त्याच्यामुळे आमच्या लायब्ररीला एक वलय निर्माण झालेलं आहे ह्यांच्यामुळे असं म्हणता येईल. ही पुस्तकं ही कधी एका ठराविक काळाची गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही. ही कायम राहणारी, निरंतर राहणारी गोष्ट आहे.
शताब्दी वर्षामध्ये चालू असलेले ग्रंथालय वाचन संस्कृतीचा प्रसार करण्याचे कार्य आणि सुजाण नागरिक घडवण्याचे कार्य असेच पुढेही चालू ठेवेल असा मला विश्वास वाटतो.